या आपण काही बांगलादेश आहेत का? आपण बांगलादेशकडे जाऊ इच्छितो का? आपण पाकिस्तानकडे जाऊ इच्छितो का? आपण नेपाळकडे जाऊ इच्छितो का? ज्या घटनात्मक संस्था आहेत त्याच्यावरचा विश्वास दिवसेंदिवस का कमी होत चाललेला आहे? आमचा सर्वोच्च न्यायालयावरती विश्वास राहिला नाही का? आमचा या ठिकाणी निवडणूक आयोगावरती विश्वास राहिला नाही का? आमचा या ठिकाणी ज्या काही घटनात्मक संस्था आहेत त्याच्यावरचा विश्वास दिवसेंदिवस कमी होतोय की काय, अशा प्रकारची भीती वाटू लागलेली आहे. आणि त्या सगळ्या प्रक्रियेतूनच ही घटना कालची घडलेली आहे. बरेच जण असं म्हणाले की बूट अजून फेकला नाही. बूट फेकला नाही का फेकला हा भाग नंतरचा, परंतु ही घटना निंदनीय आहे. महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय हे पुरोगामी विचारांचा वसा घेतलेलं महाविद्यालय आहे. या महाविद्यालयाच्या माध्यमातून, इथल्या शिक्षकांच्या माध्यमातून, इथल्या प्राध्यापकांच्या माध्यमातून समाजामध्ये एक प्रकारचा मेसेज गेला पाहिजे, तो असा की जे जे काही या ठिकाणी असंवैधानिक घडेल त्याचा तीव्र शब्दामध्ये आम्ही जाहीर निषेध करू. व्यक्ती कोण आहे? घटनात्मक पदावरती बसलेल्या व्यक्तीचा योग्य तो सन्मान हा झालाच पाहिजे. असेल तर त्या विकृत मानसिकतेचं आपण खंडन केलं पाहिजे. दुर्दैव असं आहे की दिवसेंदिवस सज्जनांची मला काय करायचंय ही वृत्ती वाढू लागली आणि त्याच्यामुळे अशा घटनांमध्ये एक प्रकारे आपण त्याला बळ देतोय. सज्जनांची निष्क्रियता ही दुर्जनांना बळ देत असते. म्हणून सज्जन शक्तीने एकत्र येणं आणि या अशा दुर्जन शक्तींच्या विरोधात उभं राहणं आणि जे जे काही असं चुकीचं करतील त्याचा पाडाव करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपल्या देशामध्ये लालबहादूर शास्त्रींची हत्या कशी झाली अजूनही बाहेर आली. आपल्या देशामध्ये पंडित दीनदयाळ उपाध्यायांची हत्या झाली कशी झाली अजूनही समोर आलं नाही. आपल्या देशामध्ये श्यामाप्रसाद मुखर्जींची हत्या झाली कशी झाली अजूनही पुढे आलं नाही. इंदिरा गांधींची हत्या झाली, राजीव गांधींची हत्या झाली. हा हत्येचा सिलसिला पुढे कसा चालू आहे मी तुम्हाला सांगितलं, दाभोळकर, पानसरे, गौरी लंकेश, कलबुर्गी यांच्या निमित्ताने. या घटना अशा होऊ द्यायच्या नसतील तर तुमची माझी ही नैतिक जबाबदारी आहे की आपण आपल्या समोर असणाऱ्या तरुणाईच्या मनामध्ये सर्वधर्म समभावाचा विचार प्रज्वलित केला पाहिजे. आपल्या देशामध्ये संविधान हा आपला ग्रंथ आहे, तो आचरण ग्रंथ झाला पाहिजे, त्याबद्दल आपण त्यांना सांगितलं पाहिजे. आणि या सगळ्या संस्था ज्या आहेत त्या आपल्या खऱ्या अर्थानं लोकशाही समृद्ध करणाऱ्या संस्था आहेत. त्याच्यावरती बसणारी जी घटनात्मक प्रमुख आहेत, घटनात्मक पदावरती बसणारी जी माणसं आहेत ते आमचं आराध्य दैवत आहे, हे आपण त्यांना सांगितलं पाहिजे. जर आपण हे काम नाही केलं तर निश्चित या घटना वारंवार वाढणार आहेत. आपण ठरवायचं की आपण फक्त अभ्यासक्रम पूर्ण करून थांबायचंय का या अभ्यासक्रमाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन आपण समोरच्या विद्यार्थ्यांना ह्या सगळ्या सामाजिक अस्वस्थतेविषयीची जाणीव करून द्यायची. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांचा आपल्याला जर काहीच वाटत नसेल आणि त्याचा जर आपण जाहीर निषेध करणार नसू तर काहीच उपयोग नाही. मस्साजोगची घटना घडली त्याचा माझा काही संबंध नाही असं आपण म्हणू शकत नाही. आज तिथे घटना घडली, उद्या इथे घटना घडू शकते. सेलूला एका शिक्षकाने एका विद्यार्थिनीवरती अत्याचार केला, ही गोष्ट सुद्धा निषेधार्हच आहे, ही निंदनीय बाब आहे. अशा वाढत्या घटना ज्या आहेत, ज्या ज्या घटनांमुळे लोकशाही समोर खऱ्या अर्थानं आव्हान निर्माण होईल त्या त्या घटनांचा जाहीर निषेध झाला पाहिजे. मूक मोर्चे निघाले पाहिजेत. जे जे काही संवैधानिक चौकटीत बसून आपल्याला करता येईल ते ते केलं पाहिजे. आणि या अनुषंगाने महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाने कालही प्रयत्न केलेले आहेत, आजही करे करत आहे आणि उद्याही करत करत राहणं आपलं कर्तव्य आहे सगळ्यांचं. कारण आपल्या सगळ्यांवरती अवलंबून आहे की ही लोकशाही टिकवायची का नाही. नुसतं पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला ध्वजारोहण करणं म्हणजे आपली जबाबदारी संपलं असं होत नाही, तर त्या अनुषंगानं कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ आणि भारतीय संविधान याला आधारभूत, याला प्रमाणभूत असणारं आचरण आपल्याकडनं आपल्या विद्यार्थ्यांकडनं कशा पद्धतीनं होईल आणि आपला समाज हा अधिक सशक्त कसा होईल, समृद्ध कसा होईल, संस्कारित कसा होईल हे पाहणं देखील तुमचं माझं काम आहे. खऱ्या अर्थानं बोलण्यासारखं खूप आहे, म्हणजे ही चीड आणणारी गोष्ट आहे. दोन ऑक्टोबरला आम्ही गांधी जयंती साजरी केली, जागतिक अहिंसेचा विचार सगळ्या जगाने स्वीकारला आणि चार दिवसानंतर लागलीच आमच्या देशामधलाच एक माथे फिरू वकील म्हणून घेणारा तोच या ठिकाणी आमच्या सरन्यायाधीशावरती बूट फेकण्याचा प्रयत्न करतो, भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न करतो. पण मला कौतुक म्हणजे खऱ्या अर्थानं एक नागरिक म्हणून सरन्यायाधीशांचा अभिमान वाटला की सरन्यायाधीशांनी सांगितलं की त्याच्यावरती कुठलीही कारवाई करू नका, त्याचा फेकलेला स्पोर्ट्स शूज सुद्धा त्याला वापस करा, त्याचे जे काही कागदपत्र खाली पडले ते पण कागदपत्र त्याला द्या. म्हणजे कुठल्याही प्रकारचा त्यांनी या ठिकाणी त्याला हे केलं नाही. परंतु आपलं जे काही म्हणणं आहे ते मांडत असताना आपण संवैधानिक पद्धतीचा अवलंब केला पाहिजे, हिंसेचा अवलंब करता कामा नये. जो जो कोणी या हिंसेचा अवलंब करेल त्याचा त्याचा आपण जाहीर निषेध केला पाहिजे. खऱ्या अर्थानं भारतीय लोकशाहीकडे लोक एका वेगळ्या दृष्टीनं पाहतात. म्हणजे आपल्या आजूबाजूची जर राष्ट्र जर बघितली तर ती राष्ट्र आज फार अस्वस्थ आहेत. नेपाळमध्ये घटना घडलेली घटना ही तर या ठिकाणी फार बोलकी आहे, परंतु आपल्याला या ठिकाणी संविधानाच्या चौकटीत राहायचं आहे. भारत आणि पाकिस्तान हे एकाच वेळेला निर्माण झालेले दोन देश आहेत, परंतु दोन्ही देशांचा साकल्यानं आपण अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येतं की भारतीय संविधानाला प्रमाण मानून चालणारा देश हा विकासाच्या एका वेगळ्या उंचीवर जातो आहे.
त्याला जर तसंच पुढे न्यायचं असलं तर अशा घटना घडता कामा नये आणि अशा घटना घडण्यात करण्याचा जर कोणी जर प्रयत्न करत असेल तर त्याचा आपण सगळ्यांनी मिळून एक मुखाने, एक दिलाने, कारण इथे जातीचा प्रश्न नाही, इथे धर्माचा प्रश्न नाही, इथे प्रश्न आहे आपल्या राष्ट्रीय अस्मितेचा. काय मेसेज जाईल जगामध्ये? जगामध्ये काय मेसेज जाईल? भारताच्या सर्वोच्च सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशावरती देशातला एक नागरिक या ठिकाणी बूट फेकून मारतोय, हा जो मेसेज आहे तो जगामध्ये भारताची प्रतिमा मलिन करणारा असेल का उज्ज्वल करणारी असेल? अशा प्रकारची प्रतिमा भारताची मलिन होऊ नये याच्यासाठी म्हणून तुम्ही आम्ही सगळ्यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा मी सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला त्याचा या ठिकाणी तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त करतो आणि थांबतो.
टेम्पलवर नाही भेटलं ना ते.
जय हिंद, जय महाराष्ट्र.